एक किस्सा होता की सूरज बरोबर बसलेला असतो आणि तो काही वाक्य वगैरे घेत असतो.
हम्म.
तर तो बोलता बोलता त्याला असं सरांनी सांगितलं होतं की असं एनर्जीत बोलायचंय, एकदम उत्साहात बोलायचंय आणि भारी बोलायचंय.
हां. हां. हम्म.
तर त्याचा उत्साह एकदम वाढला होता असा आणि उत्साह पूर्ण झाला, वाक्य वगैरे घेतले आणि ते उत्साहात तो असा मांडीवर हात मारतो.
हं. हम्म.
मला काय येतं, मला काय येते मी सांगेन की दोन चाक म्हणजे नवरा बायको आणि दोन पायंडेल म्हणजे जबाबदारी.
त्यांनी खरंच उत्साहात हा- मांडीवर हात मारला, पण ते त्याच्यानंतर मला अशी हापचिड्डी होती, तर ती मांडीवर हात मारला तर अख्खी मांडी अशी लाल, मुंग्या आलेल्या मांडीला.
हम्म. हां.
आता पण प्रॉब्लेम तो नाही, पण मारल्यावर आपण एक रिॲक्ट होतो ना, लगेच मग झणझणी जाते डोक्यात.
हम्म.
समोर कॅमेरा लावलेला असा आणि तू तो वाक्य घेतोय, मी पण असं मांडीवर हात मारला, मला रिॲक्ट होत आहे ना ना हम्म हम्म.
ए राजा, ते लाडाचा मैतर, त्याला धर त्याला धर, लाव हळद तोंडावर आन भरव त्याला पुर हलगीच्या ठेक्यावर.